नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे स्वागत. आज माझे आवडते कवी सुरेश भट यांची एक कविता मी ऐकवणार आहे. कवितेचं शीर्षक आहे अजून काही. तुझ्या नभाला गडे किनारे अजून काही, तुझ्या नभाला गडे किनारे अजून काही, तिथेच जाऊन वेच तारे अजून काही, तिथेच जाऊन वेच तारे अजून काही. जरी सुखाच्या निवांत दारास मी नकोसा, खुली व्यथांची सताड दारे अजून काही. तसा न रस्त्यात आज धोका मला परंतु, घरात येतात वाट मारे अजून काही. गडे मला सांग माझी तुझी वंदता, गडे मला सांग माझी तुझी वंदता, विचारते गाव हे बिचारे अजून काही. तुम्ही कुठे आमच्या दिशा बंदिवान केल्या, सणाणती बंडखोर वारे अजून काही. थकून गेलो तरी फुलांचा सुरूच हेका, थकून गेलो तरी फुलांचा सुरूच हेका, अजून गारे अजून गारे अजून काही. करू नका एवढ्यात चर्चा पराभवाची, रणात आहे झुंजणारे अजून काही. विझून माझी चिता युगे लोटली तरीही, विझून माझी चिता युगे लोटली तरीही, विझायचे राहिले निखारे अजून काही, विझायचे राहिले निखारे अजून काही. तर सुरेश भट यांची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.